वेळापासनं
मी आता याच्यापेक्षा जास्त मी लोकशाहीवादी होऊ शकत नाही.
मुळामध्ये जिथे धर्म
खूप झालं.
आपणही काही मत व्यक्त केलं, मंत्री महोदयांनी काही मत व्यक्त केलं, मुळामध्ये धर्मांतर करणं किंवा ना करणं हा त्याचा फंडामेंटल राईट आहे, त्याचा अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे.
हो चालेल चालेल, पण मग आता थांबायला लागेल ना,
माझा दोन प्रश्न या ठिकाणी आहे. एक तर जबरदस्तीने धर्मांतर होऊ नये.
दहा मिनिटं वाढवते
जर धर्मांतर बंदी कायदा आपण आणू शकत नसू,
मी, दहा मिनिटासाठी वेळ वाढवते या चर्चेची, दहा मिनिटासाठी वेळ वाढवते, नंतर प्रश्न. आता हात नका वर करू.
धर्मांतर बंदी कायदा आपण आणू शकत नसू, केंद्राच्या अधिकारात असेल किंवा आपल्या अधिकारात असेल, पण तो जबरदस्तीने धर्मांतर होऊ नये, जबरदस्तीने धर्मांतर होऊ नये, प्रलोभन दाखवून होऊ नये, गुंडागर्दी करून होऊ नये किंवा अशा स्वरूपाच्या काही प्रलोभन दाखवून होऊ नये, यासाठी सरकार काही उपाययोजना करणार आहे का?
निंबाळकर साहेबांच्या शेजारी बसलाय त्यामुळे हात वर करायचा नाही, बसा खाली. हा हा, तुमची काय लक्षवेधी आहे का काय आहे? सगळी वाट लागली चर्चेची. हा,
कायदा केला पाहिजे. अशा रीतीनं येतात, प्रलोभनं दाखवतात आणि नंतर त्यांना धर्मांतर करण्यासाठी प्रवृत्त करतात, तर याच्यावर बंदी आणली गेली पाहिजे. यासाठी सरकार काही उपाययोजना करणार आहे का? एक. दुसरं असं आहे की आपण मुद्दा मांडला या ठिकाणी की जर बाय बर्थ म्हणजे जन्माने तो जर आदिवासी असेल तर त्याला आदिवासीच्या सवलती मिळणारच, त्या शेवटपर्यंत मिळणार. जर जन्माने असेल तर तो घटनेमध्ये लिहिलं आहे, राज्य घटनेची ते तरतूद आहे. पण यामध्ये प्रश्न जर तुम्ही आता म्हटलंय की आम्ही त्या ठिकाणी त्याने मुस्लिम धर्म स्वीकारला किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि त्याच्या सवलती आम्ही बंद करू, अशा स्वरूपाचा जर विषय आला तर मग या ठिकाणी आमच्याकडे जळगाव जिल्हा किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर तडवी भिल्ल हे मुस्लिम समाजामध्ये पठाण म्हणून झालेले आहे, आपल्या मुस्लिम समाजात गेलेले आहे आणि त्या वर्गाला राज्यघटनेने मान्यता दिलेली आहे. म्हणजे घटनेनं मान्यता दिलेली आहे एस टी म्हणून.
प्रश्न विचारा साहेब.
तो मूळ भिल्ल आहे, तो आदिवासी आहे, आजही त्याच्या काही उतारावर पाहिलं तर हिंदू आहे, हिंदू तडवी भिल्ल असा लिहिला जातो आणि तो आदिवासींच्या सगळ्या सवलती घेतो जरी तो मुस्लिम असला. आता हे सगळं मुस्लिम धर्माचं पालन करत असताना ज्यावेळेस आपण असा जर निर्णय घेत असू तर मग या तडवी भिल्ल समाजाचा जो तडवी मुस्लिम झालेला आहे याच्याही सवलती बंद होण्याच्या दृष्टिकोनातनं तुम्ही करणार का?
त्यांचं औचित्य आलंय का बघा.
असे आपण करू शकणार नाही, कारण राज्यघटनेमध्ये तसे तरतूद आहे.
किशोर दराडेंनी एक विशेष उल्लेखाने औचित्य दिलंय, ते आले की नाही मला माझ्याकडे काही लिस्ट नसते.
म्हणजे माझ्या त्याच्यामध्ये विसंगती निर्माण होईल, अनेक प्रश्न निर्माण होतील.
हा नाही नाही नाही, त्यांनी काल त्यांना द्यायला सांगितलं म्हणून दिलंय.
या संदर्भामध्ये राज्य सरकारने जी भूमिका आहे ती अधिक स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे.
पण तुम्ही लोक माझ्यासमोर मिटिंगलाच आले नाहीत आज, त्याच्यामुळे काय झालंय, त्यांचे विशेष उल्लेखाने औचित्य आहेत की नाही त्यांना माहित नाही, ते माझ्याशी येऊन वाद करतात सगळे.
नेमकी भूमिका असली पाहिजे. राज्यघटनेमध्ये जी तरतूद आहे, घटनात्मक अधिकार, फंडामेंटल राईट आहे. मी जन्माला ज्या ठिकाणी ज्या जातीमध्ये आलो त्या जातीच्या आधारावर मला सवलती मिळतील, मला धर्माच्या आधारावर मिळणार नाही.
तपासून घ्या ते. खडसे साहेब, खडसे साहेब प्रश्न प्रश्न.
त्यामुळे या सवलतीच्या संदर्भामधला जो काही योग्य निर्णय असेल तो घेतला पाहिजे. दुसरं, मी मगाशी सांगितलं, हे धर्मांतर बंदच झाले पाहिजे. यासाठी प्रलोभन दाखवून जबरदस्ती करून असेल तर कठोर शिक्षेची तरतूद सरकार करणार आहे का?